क्षणार्धात मोडला गेला. आणि म्हणून मी विचारतोय, कोण आहेस तो?
नाव माझा काळभैरव.
एक काळभैरव.
पण मला एक सांग, या ठिकाणी येऊन तू सेतू निर्माण केलास, या सेतूवर जाण्यासाठी तू सिद्ध होतोय, कोण आहेस तू?
हा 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 हस्तिनापूर नरेश, नाव माझा जमीर. पण मला सांग, या माझ्या कार्यात तू बाधा निर्माण करतोयस का? माझा मार्ग रोखला जातोय? मला उत्तर हवाय.
याच्या मुळाशी कारण या स्थळाचा रक्षकच मी आहे आणि या स्थळाचा रक्षक मी असल्या कारणानं येणाऱ्या व्यक्तीचा मार्ग रोखण्यासाठी हा काळभैरव सिद्ध होतोय.
हा एक काळभैरव, कदाचित असेल तुला शक, पण माझी मनाची महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी छत्री दंडायुध मला प्राप्त करायचे आहेत. आणि म्हणून एक जातीवंत क्षत्रिय तुला सांगतोय, तर माझा मार्ग मोकळा कर.
ए क्षत्रिय, आतापर्यंत काय क्षत्रिय परत आले, पण या काळभैरवासमोर त्यांचा निभाव लागला नाही. तुझा त्यांचा शेवट होतो बिघडत आहे. जर आल्या पावली मागो,
एक काळभैरव, जीवनात कोणता प्रसंग निर्माण होईल याचा विचार करणार मी नव्हे, कारण रंगाच्या अग्निकुंडात मी उडी टाकली तो जीवन मरणाचा विचार करून नव्हे. उद्याचं मरण आज जरी आलं असेल, एक एक स्वराची पायरी चढण्यासाठी मी तत्पर होणार आहे.
मग स्वतःच्या कर्तव्याला जर का तू जास्त किंमत देणार असेल तर तुझा शेवट करून माझी जबाबदारी मी परिपूर्ण करेन.
मग नाविलाज माझा दैवाचा तुला त्याच्या माणसाचा नाविलाज. आणि म्हणून तुझ्यासारख्या दुष्टाचा शेवट कोण तू खरं दुष्ट पातकी, कोण तू खरं दुष्ट कपटी पातकी, क्रूर कर्म करे भरवा,
कुलकर्मा जय धर्मा, कुलकर्मा कुलकर्मा
कर्म करे धर्म, मर भेद का पातकी,
मर्म भेदक पातकी, मर्म भेदक मर्म भेदक.
मर्म भेद का, मर्म भेद का, मर्म भेद का पातकी, कोण तू पातकी, कोण तू खरं दुष्ट काढता.
तुझ्या समाधीच्या पुढं उभा आभाळ वाकल, तुझ्या ज्ञान तेजा पुढं कोटी सूर्य फिक झालं. गाता देवा तुझी ओवी निघे जीवाची काजळी, गाता देवा तुझी ओवी निघे जीवाची काजळी. अंतरात ज्योत तेवते तूच देवा वाट दाविसे, अंतरात ज्योत तेवते तूच देवा वाट दाविसे. घुमल आहा माऊली माऊली चित्त तुझ्या पाऊली, माऊली माऊली चंदनाची सावली.
थांब.
ओम
हे राजकर्ता, तुझ्यावर मी प्रसन्न आहे.
हा काय आपल्या मुखात शब्द?
होय, प्रसन्न आहे.
हे राजकर्ता, मी तुझ्या प्रसन्न आहे. आश्चर्य वाटते, हे आपल्या मुखात शब्द का?
याच्या मुळाशी कारण कोणतं असेल तर या केदार पर्वताच्या ठिकाणी रक्षणासाठी मी आहे.
हा
छत्तीस दंड योद्ध्याचं रक्षण करण्याची थोर जबाबदारी माझी. मला प्रतिकार केल्याशिवाय ती छत्तीस दंड योद्धे आणण्यासाठी कोणीच गेला नाही. माझ्या सामर्थ्याचा तू माझ्या बरोबरीचा ठरला, म्हणून दिली तुला.
हा
होय, तुला देण्यासाठी मी सिद्ध होतोय.
हे काळ भैरवा, आपल्या मुखातून बाहेर पडणारे शब्द, हे राजकर्त्या, तू माझ्या बरोबर संघर्ष केला आणि ती छत्तीस दंडायुध प्राप्त करण्यासाठी तू त्या पात्रतेच आहेस. आपल्या मुखाचे शब्द बाहेर पडतात, कर्ण सुखावले गेले. तुझी कृपा दृष्टीचा आशीर्वाद माझ्या पाठीशी.
माझा आशीर्वाद.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.